तयार करून आणलेला हा देवाचा शेला आहे आणि हा देवाचा पूर्णतः असा शेला आहे आणि हे देवाचं सवळं आहे.
परत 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 दाखव.
पूर्ण बेंगलोरी रेशमी वस्त्र आहे आणि हे परत त्या शेलाच्या सोबत हे अजून एक उपरणा देवाच्या अंगावर घालायची पद्धत असते. हे ते उपरणं आहे आणि ही आईसाहेबांची साडी आहे.
पैठणी.
नाही, ही पैठणी नाही, हे पट्टू सिल्क आहे.
पट्टूशी.
पट्टू सिल्क म्हणजे खास बेंगलोर भागात कर्नाटकामध्ये या साडीला खूप वेगळं वैशिष्ट्य असं असतं. आणि याचा पदर देवाचा पदर उघडा तयार करून आणलेला हा देवाचा शेला आहे आणि हा देवाचा पूर्णतः असा शेला आहे आणि हे देवाचं सवळं आहे.
परत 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 दाखव.
पूर्ण बेंगलोरी रेशमी वस्त्र आहे आणि हे परत त्या शेलाच्या सोबत हे अजून एक उपरणा देवाच्या अंगावर घालायची पद्धत असते. हे ते उपरणं आहे आणि ही आईसाहेबांची साडी आहे.
पैठणी.
नाही, ही पैठणी नाही, हे पट्टू सिल्क आहे.
पट्टूशी.
पट्टू सिल्क म्हणजे खास बेंगलोर भागात कर्नाटकामध्ये या साडीला खूप वेगळं वैशिष्ट्य असं असतं. आणि याचा पदर देवाचा पदर उघडा.
KOSHTI MAHARAJ हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. शुद्ध सांप्रदायिक चाली, कीर्तनं, प्रवचनं, कथा, पारायणं असे वारकरी संप्रदायाशी संबंधित व्हिडिओ पहा. आपणही पहा आणि इतरांनाही आग्रहपूर्वक सांगा.